भाई किसनराव देशमुख महाविद्यालयात एकवीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. पत्रकार प्रशांत शेटे यांनी स्वतः रक्तदान केले. चाकूर येथील भाई किसनराव देशमुख महाविद्यालयात जागतिक महिला दिनानिमित्तानं माजी विद्यार्थी संघ, राष्ट्रीय सेवा योजना विभाग व महिला विकास कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी रक्तदान शिबिराचं आयोजन प्राचार्य डॉक्टर सर्जेराव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व उद्घाटक श्रीमती योगिता पाटील, कर निर्धारण व प्रशासकीय कार्य, नगरपंचायत, माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष प्रशांत शेटे, उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळे, सचिव सिद्धेश्वर पवार, कोषाध्यक्ष मधुकर कांबळे, रासेयो कार्यक्रमा अधिकारी प्राध्यापक डॉक्टर नामदेव गौंड, महिला विकास कक्षाच्या प्राध्यापक सौ मंगला माळवतकर, प्राध्यापक सौ बबिता मानखेडकर, प्राध्यापक विभूते आरवी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पठाण समीर अलठ, मयुरी भोळे रज्जत, सकाळचे वार्ताहर प्रशांत शेटे, शेख वसीमा, कुंभार वैभव वाघमारे, श्रीमंत प्राध्यापक मंगल माळवतकर, प्राध्यापक माधवी धडे, प्राध्यापक डॉक्टर सुरेखा खडके, सांगवे अनिकेत, चामले संकेत, पल्ले हर्षवर्धन, सय्यद सादिक, कांबळे आदित्य, तिकटे धम्मदीप, जाधव किरण, जाधव सचिन, पाटील अभिजित, साळी प्रशांत, जाधव बालाजी यांनी राष्ट्रीय कार्यात सहभागी होऊन रक्तदान केले. रक्तदान शिबिर आयोजनात भालचंद्र ब्लड बँकेचे जनसंपर्क अधिकारी दिगंबर पवार, संतोष पाटील, अरुण कसबे, सुरेखा हजारे, नितीन क्षीरसागर, राजकुमार गायकवाड, अन्सर शेख यांच्यासह प्राध्यापक डॉक्टर भानुदास पवार, प्राध्यापक डॉक्टर प्रकर्ष देशमुख, प्राध्यापक डॉक्टर जनार्दन वाघमारे, प्राध्यापक डॉक्टर श्याम जाधव, प्राध्यापक डॉक्टर मगदुम बिद्रे, प्राध्यापक डॉक्टर राजू जाधव, आकाश पाडुळे, सेवक दत्ता कोकरे, एकनाथ भोसले, सिद्धेश्वर स्वामी, अशफाक शेख, हिरामन राठोड यांचे सहकार्य लाभले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.